नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहे डांगी जनावरांचं प्रदर्शन बघायला. तर आमचं जे गाव आहे राजूर गाव, ते 40 गाव डांगण जे आहे त्याची मुख्य बाजारपेठ आहे. आणि तिकडे दरवर्षी डांगी जनावरांचं प्रदर्शन भरतं, जिकडे जे डांगी जनावर आहेत ते विकले जातात, घेतले जातात आणि तो सगळं भव्य असं प्रदर्शन भरलं जातं. सो आता आपण तिकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो किती मोठं प्रदर्शन आहे. आणि आता ग्रामपंचायतीने यावेळेस जे लोक आहेत, जे डांगी जनावर घेऊन आले, त्यांना जी एंट्री आहे ती फ्री दिली आहे. कारण की आता लंपी आजार जो आला होता, जनावरांमध्ये बघितला जातो हा आजार, त्यांच्या स्किनला इन्फेक्शन होतं, तर त्यामुळे आणि कोरोनामुळे पण त्यांनी फ्री दिलेली आहे एंट्री त्यांना. तर आता जाऊया, त्यांच्याशी संवाद साधूया. मला काही एवढं माहिती नाही आहे जनावरांबद्दल, पण बऱ्यापैकी माहिती मी तुम्हाला तिकडे जाऊन देतो. सो आता जाऊया आपण डायरेक्ट तिकडे जिकडे प्रदर्शन भरले. आणि त्याचबरोबर जे राहत पाळणे वगैरे त्याचंसुद्धा प्रदर्शन आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. सो बी विथ मी, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, मजा येईल तुम्हाला ब्लॉगमध्ये. सो चलो. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे तिकडे प्रदर्शनाकडे. आणि इकडून तुम्हाला दिसणार नाही मोबाईलमध्ये, थोडं लांब आहे, पण तुम्हाला पुढं जाऊन दाखवतो मी नेमकी किती गर्दी आहे. सगळे लोक सगळे तिकडेच चालले आहेत प्रदर्शन बघायला. आणि हे डांगी जनावरांचं जे प्रदर्शन आहे ना, त्याची वेगळीच मज्जा आहे आमच्या भागामध्ये. हे बघा मित्रांनो, एक प्रॉब्लेम आहे, इकडून आपल्याला तारों के नीचे से जाना पडेगा. ये है तारे. तर मित्रांनो, जे तुम्हाला दाखवलं आत्ता मी, तिकडे बाजार भरलाय डांगी जनावरांचा. तर आता आपण चाललोय तिकडेच आणि भरपूर गर्दी आहे, भरपूर खेड्यावरून लोक आलेत जनावरं विकायला, घ्यायला. आणि भरपूर असे जनावर आहेत, मी तुम्हाला दाखवतो. So be with me. हे असे जनावर आहेत मित्रांनो जे इकडे विकायला आणले, म्हशी सुद्धा आहेत यात. हा बैल बघा मित्रांनो. हो काय दादा?
माझा भांगरे विश्वनाथ किसन.
तर मित्रांनो हे बघा, हा त्यांचा बैल आहे, विकायला आणलाय त्यांनी. आणि बरेच असे बैल गाय आहेत इकडे विकायला आहे, जोडीने सुद्धा विकायला आहेत. मीन्स लाईक बैल आणि गाय.
वेगवेगळे रेट्स आहेत त्यांचे. आता त्या बैलाचा जो रेट होता तो 45,000 होता, तुम्ही बघितलंच. आणि खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल इकडे जनावरांची, खिल्लारी म्हणा, गावठी म्हणा. दादा तुमचे आहेत का?
हा.
कितीला आहे विकायला ही जोडी? जोडी आहे का?
युट्यूबर आहे का?
हा,
हा. ही जोडी वापरायला 50,000 रुपयाला आहे.
50,000 रुपयाला. आणि मग तुम्ही कुठून आले? आणि
आपलं टाकारी, समशेरपूर टाकारी.
समशेरपूर टाकरी. मग परवडतं का इथपर्यंत येणं, थांबणं दिवसभर?
कायचं काय आता पाय, एवढे दिवस झाले, ती तिसरा दिवस आहे. नाही ना अजून गिराईक नाही, काय नाही मागात आहे, पण मग थोडे कमीच मागात आहे बस.
तुमचा नंबर सांगा बरं.
एक 3123.
860089 3123. तुमचं नाव काय दादा?
प्रदीप एखंडे.
आता किती दिवस राहिले अजून?
अजून उद्या दिवस, उद्या पूर्ण दिवस हा.
उद्याचा एक दिवस येईल ना. SSK vlogs करा, सबस्क्राईब करा. ओके मित्रांनो, इकडं बैलांची जोडी बघू शकता, प्रॉपर एकदम ॲग्रेसिव्ह टाईप मध्ये. इकडं सुद्धा तुम्ही बघू शकता, हे असे त्यांना खायला वगैरे सुद्धा घेऊन बसलेत ते. म्हणजे खरंच खूप कष्ट आहे, विकायला येतात, पैसे भेटतात, पण त्याच्या मागचे जे कष्ट आहे ना मित्रांनो ते खूप आहेत. इकडे मावशींचं चहा पाण्याचं सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. हे बघू शकता, सप्तशृंगी टी सेंटर यांचं. बाबा कुठून आले?
हा, लवळे.
कुठून आले? विकायला आले काय?
हा, ऐकायला.
हा. कोणते तुमचे? सगळे तुमचेच आहेत काही? कितीला देणार आहे?
हा, काय देऊ दे देऊ.
हा ना, आहे का गिराईक? आहे का?
हा, गिरे काय.
आहे ना. कुठून आले म्हणले तुम्ही?
लवळे, हरिश्चंद्रगड.
मग कसे घेऊन आले गुरं गाड्यांमध्ये? परवडतं का?
नाही परवडत, पण आलो पाय पाय काही गाड्यानी.
बाबा तुम्ही पण का? मित्रांनो बाबांचं वय बघा आणि किती टाटम आहेत बघा ते. आपल्या सारख्याचं काही काम नाहीये का बाबा? हा. <laughs> तर असे खूप सारे लोक खेड्यामधून आलेले आहेत आपले जनावर घेऊन विकायला.
हे बघा, हा एक पूर्ण ब्लॅक टाईप मध्ये. दादा कोणती जाते बाई नाही माहिती का?
आपल्याला नाही माहिती.
खिल्लारी आहे का? आणि काय आहे याची किंमत किती? घेतलाय का? कितीला घेतला दादा? 35. जिकडं बघू तिकडं जनावर आहे मित्रांनो, आणि लोक आहेत त्याला घेऊन बसलेले. हा बघा बाजार, केवढा मोठा बाजार आहे, एकदम डोंगराच्या पायथ्यापर्यंत आहे वरती. काय विकतोय दादा?
अननस
होतो का धंदा? होतो होतो ना.
होता ना.
कुठून आला तू?
यूपी.
यूपी. आणि राहायला कुठं?
इधर आया ना अकोले में.
किधर है रहने को? अकोले में से आया क्या? सायकल पे? अरे वा. मित्रांनो, दादांनी आपल्याला आवाज दिलाय. त्यांचे सुद्धा बघा खूप सुंदर असे बैल आहेत. हे बघा,
1,51,000ची बैल आहे.
हे का 1,51,000 दोन्ही का एक फक्त?
दोन दोन.
दोन ना. आणि यांची जात कोणती? खिल्लारी, गावरान खिल्लार.
गावरान खिलार. हा, विश्वास भाडांगे, संगमनेर, कवठे कमळेश्वर.
तुमचं नाव काय दादा? हा ना. कुठून आले तुम्ही? संगमनेरवरून. कसे आणले बैल आणि गाडी परवडतं ना?
पिकअप मध्ये. हा, तिसरा दिवस आहे आज, उद्या शेवट होईल.
किती दिवसापासून आहे इकडे? आणि उद्याचं शेवट का? बर बर बर, चालेल. तुमचा नंबर सांगा बरं.
9921 749226.
सांगा सांगा पूर्ण. ओके. तर मित्रांनो बघा, ही जोडी आहे. तर जर आता काकांनी नंबर सुद्धा दिलाय, तुम्हाला जर असेल इंटरेस्ट तर तुम्ही नक्की त्यांना फोन करू शकता.
सगळ्याला हाकेल, टांग्याला पळत आहे दोन्ही.
टांग्याला सुद्धा पळत आहेत.
टांग्याला एक नंबर पळत, आतून हा बाहेरून आहे आणि तो आतून आहे.
हा, बर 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 बर,
आतून बाहेरून पळते, आवताला बी चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
ओके.
ओके.
आणि घ्यायचं असेल तर कुठे यावं लागेल? संगमनेरला.
संगमनेरला याला या फोनवर संपर्क करा ना, मोबाईलवर पहा म्हणा आणि संपर्क करा.
बर बर बर, चालेल. नक्की नक्की. चला येऊ का दादा?
हो, लगेच करा म्हणा.
हो हो. इकडं सुद्धा बैल आहेत मित्रांनो. इतके सुंदर सुंदर जनावर आहेत ना, म्हणजे लाईक कधी बघितले नव्हते, मी फर्स्ट टाइम आलोय आणि खूप सुंदर आहे. असे लोक पाल ठोकून बसले आहेत उन्हामुळं सावलीसाठी. हा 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 हा. मित्रांनो, हा बैल बघा, हाईट बघा याची आणि याची बिल्ट बघा, एक नंबर. तसाच हा सुद्धा आहे. म्हणजे लाईक किती खर्च येत असेल, कसं त्याला प्रॉपर ठेवावं लागत असेल, ती पण एक खूप मोठी कला आहे मित्रांनो. नुसतं जनावर घेणं आणि त्याला घेऊन जाणं, त्याच्या व्यतिरिक्त खूप काही गोष्टी आहेत ज्या मॅटर करतात.
आणि हे आहे खंडोबाचं मंदिर वरती आणि त्याच्या पायथ्याशी पूर्ण हा बाजार वसलेला आहे मित्रांनो. खूप मोठा बाजार आहे आणि आमच्या गावातला हा बाजार खूप मोठा बाजार असतो, दरवर्षी भरला जातो. हे असे लोक आपले गुरं घेऊन आलेत विकायला, त्यांना चारा पाणी सगळं काही बघावं लागतं. हा, तर मित्रांनो आपले दादा आहेत, त्यांनी सुद्धा विकायला आणलेले आहेत गुरं. हे बघा, हे सगळे त्यांचे आहेत, म्हणजे आपलेच म्हणता येईल. हे बघा, छान असे आहेत आणि हे विकायला आणले आहेत. सो जर कोणाला असेल इंटरेस्ट, हे बघा मस्त असं एकदम ठेवण्यात आलेले टाप टिपपणे. हा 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 हे बघा, किती वर्षाचा असेल हे?
हे 12 महिन्याची
आणि तुमचं नाव सांगा बरं पूर्ण.
कोणाचं?
तुमचं सांगा पूर्ण नाव
मच्छिंद्र प्रभाकर वालजाडे.
आणि तुमचा नंबर सांगा पूर्ण सांग.
95 52 11 85 59.
तर राजूरचे येथे आणि जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
राजूर.
हे बघा, हे सगळे जनावर आहेत त्यांचे. तर असा बाजार भरलेला आहे राजूरमध्ये खूप मोठा. हे बघा, म्हणजे जागा सुद्धा नाहीये बसायला, इतका मोठा बाजार आहे. हा, जनावराला नाही माणसालाही नाही. बरोबर आहे. बा, तुमचं नाव सांगा.
धर्मचंद्र लोकरे, माणिक ओझर.
कुठले तुम्ही? माणिक ओझर. तुम्ही पण आणलेत गुरं विकायला हे सगळे?
एका एका बैल
हा, अच्छा. तर हे दादा आहेत आपल्याबरोबर दोन, तर नक्की तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, बाजार इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की तुम्हाला सांगू शकत नाही. आता व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही करता येत एवढा मोठा बाजार आहे हा. आणि जेवढे 40 गाव डांगणातले जे खेडेगाव आहेत सगळे लोक तिकडं जनावरं घेऊन आलेत विकायला आणि एक से बडकर एक जनावर आहेत. आता हे बघा, इकडं मी बैलांचा पूर्ण ग्रुप आहे तर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, पांढरे शुभ्र आहेत एकदम आणि किती त्यांचं म्हणजे लाईक गेटअप बघा, एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत एकदम. इकडं सुद्धा आहेत
सांगितलं आता.
आणि तुम्ही या बाजूला आले ते इकडं सुद्धा आहेत. दादा, कोणाचे आहेत बैल? तुमचे आहेत का? काय नाव तुमचं?
ठवळे, गोटीराम ठवळे, गोटीराम तुकाराम ठवळे, आंबेवाडीवरून.
पूर्ण नाव आवाजात, पूर्ण नाव. कुठून आले तुम्ही? आंब्यावरून. हे सगळे तुमचे आहेत? पांढरे बिंढरे सगळे. काय रेट आहे यांचा सगळ्यांचा?
त्यांचा 1 लाख.
ते 1 लाख तिकडचे आणि हे
त्यांचं 70,000.
70,000, त्यात कमी होईल. बरं मित्रांनो, इकडं तुम्ही आले तर या दादांशी भेटू शकता. सुंदर असे बैल आहेत त्यांचे बघा. हे बघा, फॅमिली मस्त डब्बा खाती आपला दुपारचा. एवढ्या उन्हात गुरं वगैरे घेऊन सुद्धा त्यांचं खाणं पिणं बघा कसं आहे मित्रांनो, म्हणजे लाईक खूप बघण्यासारखी गोष्ट आहे. आणि <laughs> नाही नाही, करा करा करा, निवांत चालू द्या चालू द्या. कुठले बाबा तुम्ही? केळी कोतूळ. तुम्ही आणले जनावर विकायला? बर बर बर, चालू द्या चालू द्या निवांत.
आहे ना बाबा, आहे बा, बाबांचा पण व्हिडिओ पाहिजे बाबांना. बाबा कुठले तुम्ही?
केळुंगण.
केळुंगण. तुम्ही आणले जनावर विकायला?
हो, आणले आणले.
हा ना, किती जनावर आणले?
दोन बैल आणले खिल्लारी.
हा ना, कुठं आहेत ते? आणि हे दोन बैल किती वर्षाचे ते?
हे काय बसले तिथं. हा, ते 1.75 वर्षाचे, 1.75.
आणि किंमत किती त्यांची?
किंमत 50,000.
50,000. त्यात कमी होईल.
कमी होईल ना.
आणि तुमचा नंबर सांगा बरं जोरात.
7798913692.
तर दादांना जर तुम्हाला जर बैल आवडले दादांचे, हे बघा हे त्यांचे बैल आहेत, तर तुम्ही त्यांना नंबर त्यांनी दिलाय आता, त्याच्यावर संपर्क करू शकता. तुमचं नाव सांगा परत एकदा जोरात.
बाळू देवराम गंभीरे.
गंभीर आहे. बर बर. बाबा पण आलेत त्यांच्यावर. बाबांचं वय बघा, पण बाबा एकदम टाटम आहे अजून, आपल्या सारख्याचं नाही काम.
66 चालू आहे माझं, संपत आला, संपलं.
<laughs> 66 वर्ष.
67 लागेल आता 2023-24ला.
अरे बापरे.
यूट्यूबला येतं का?
तुम्ही पण केळुंगण का बाबा?
नाही, मी लाडगावचा.
लाडगाव, लाडगाव.
लाडगाव. हा, युट्यूब
हां, कोणत्या नावाने?
SSK blogs.
हां, ओके.
येऊ का दादा?
हो हो.
हे बघा इकडं वड्याचं वगैरे दुकान लावण्यात आलंय. जर कोणाला काही खायचं वगैरे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता या दादांच्या दुकानावर. हे बघा हे दुकान आहे आणि दुकान संपल्या संपल्या जनावर चालू होतात एकदम जोरात. ते बघा तिकडं पण त्यांना एकदम सजून आणलंय त्या बैलांना. सुंदर असे बैल आहेत हे बघा, प्रॉपर सजून आणलंय त्यांना आणि एक नंबर दिसतायत. हे बघा. नाही राहू दे बरं, उठवा उठवा. हे बघा 1 2 3 4 5 6 7 एकदम सुंदर असे बैल आहेत. कोण आहे मालक? तुम्ही आहे का?
किती? मंगेश पुनाजी शेंगाळ, वाघापूर बोरी.
हा, कुठले तुम्ही? वाघापूर.
हां,
कशी आहे जोडी, कशी विकायला आहेत बैल? किंमत काय?
ही 2.5 लाख.
2.5 लाख. एकाचे का कसे दोघांचे? जोडीचे 2.5 लाख. आणि याचे? ही जोडी आहे का दोन? हा, यांचे 2.5 आणि ते 2.5, ते 65 आणि ते मोबाईल नंबर सांगा
96 96 99 14 51 67.
आणि तुमचं नाव परत एकदा सांगा.
मंगेश पुनाजी शेंगाळ.
तर मित्रांनो जर तुम्हाला हे बघा छान असे बैल आहेत, जर इंटरेस्ट असेल, तुम्हाला आवडले असतील तर नक्की यांना आता जो नंबर दिला त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. हे सुद्धा आलेले तिकडे जनावरं घेऊन विकायला. प्रॉपर डांगी जनावर आहेत, खिल्लारी बैल आहेत. खिल्लारी आहेत ना? खिल्लारी बैल आहेत. शर्यतीत वगैरे पळतात का? नाही ना अजून, शेती फक्त. बर. हा बघा मित्रांनो, हा बाजार काही संपतच नाहीये. हे बघा तुम्हाला दाखवतो, त्या टोकापर्यंत बाजार आहे आणि आपण आत्ताशी मधी आहे. आणि इकडे पण तुम्ही बघा त्या टोकापर्यंत बाजार आहे पूर्ण. आपण त्या बाजूने आलोय.
काय नाव तुमचं?
सुनील पुंजा रेवगडे.
सुनील
सुनील पुंजा रेवगडे.
रेवगडे. कुठून आले तुम्ही?
पाडळीवरून, सिन्नर.
पाडळी. कुठं आले? सिन्नर.
सिन्नर तालुका.
अरे बापरे, कुठून आले? कोणत्या रस्त्याने आले? पिंपरखान्याचा रस्ता चालू आहे का?
नाही नाही.
नाही. तर मित्रांनो बघा, लांबून लांबून लोक आलेत खूप इकडे जनावरं घेऊन त्यांचे. सिन्नर म्हणजे आमच्या इकडून बरंच लांब आहे, तर तिकडून आले, तिकडून सुद्धा आलेले आहेत लोक. हे बघा इकडे खरेदी विक्री चालली आहे मित्रांनो बैलांची.
या ठिकाणी 6 जाती जनावरांची निवड झालेली आहे. यामध्ये चतुर्थ क्रमांक दत्तात्रय त्र्यंबक वाघमारे, आदरवड, तालुका इगतपुरी. तृतीय क्रमांक विठ्ठल देवराम बारामते, धामणवन, तालुका अकोले. द्वितीय क्रमांक पांडुरंग नामदेव दिघे, राहणार खडके, तालुका इगतपुरी. आणि प्रथम क्रमांक नारायण शिवाजी जाधव, राहणार पाडळी, तालुका सिन्नर. याप्रमाणे 6 जाती जनावरांचा निकाल घोषित केलेला आहे.
ते दोन नाही जिंकले का? त्यांची निवड नाही झाली म्हणून त्यांना तिकडं का, आणि हे सगळे निवडले गेले. तर मित्रांनो तुम्ही आत्ता बघितलं, जे बैल होते ते दोन बैल बाहेर काढण्यात आले, त्यांची निवड नव्हती झाली. आणि ते जे बाकीचे 6 जण आहेत त्यांची निवड झाली होती, त्यांना नंबर देण्यात आले होते, क्रमांक देण्यात आले होते. सो तिकडे असे नंबर देऊन त्यांना बक्षिसं वगैरे दिले जातात. आणि तिथं पूर्ण पॅनल बसलाय, जो ठरवतो की कोणत्या बैलाला कोणता क्रमांक वगैरे. स्टेजवर पूर्ण तो पॅनल बसलाय त्यांचा. तुम्ही अनाऊन्समेंटवर ऐकलंच असेल. तर ते सगळे जे अनाऊन्समेंटवर आहेत ते सगळे ठरवतात निकाल. नो बैल कसे चढवले जातात गाडीमध्ये ते दाखवतो मी तुम्हाला. तर ही पण एक कला आहे वरती चढवणं, त्यांना सोपं नाहीये. हे बघा.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला बऱ्यापैकी बाजार दाखवला आहे. जर सगळा बाजार तुम्हाला दाखवायला गेलं तर एक दिवस पुरणार नाही. तुम्ही वैयक्तिकडे येऊन तुम्ही बाजार बघू शकता, इथले जनावरं बघू शकता. तुम्हाला जर काही विकत घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता. मी काही लोकांचे नंबर दिलेले आहेत व्हिडिओमध्ये, त्यांनासुद्धा संपर्क करू शकता तुम्ही. तर एवढंच होतं या ब्लॉगबद्दल, कारण की हा जर ब्लॉग पूर्ण घ्यायचा मी प्रयत्न केला तर खूप मोठा ब्लॉग होईल आणि तो ब्लॉग तुम्ही बघणार नाही मग, जो तो एक तासाचा झाला तर. तर हेच सगळं होतं आमच्या इथल्या डांगी जनावरांच्या प्रदर्शनाबाबत. बाकी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की इकडे येऊन जा एकदा. आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे, आज तिसरा दिवस आहे, उद्या चौथा दिवस आहे, उद्या संपणार आहे प्रदर्शन, तर नक्की येऊन जा. सो चलो.